नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवत आपले सरचे स्वागत करत आहे. आज दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज भाजीपाल्यांच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर फुलांच्या दर जे आहे ते काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तर कांद्याच्या दरावरती देखील आपल्याला काय परिणाम झालेला पाहायला मिळते का हे आपण पाहायला पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून संपूर्ण शेतमालाचे दर आपल्याला शेतकरी बांधवांना घरबसल्या पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज मार्केटमध्ये काय परिस्थिती पाहायला मिळते. कांद्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांचे दर जे ते साधारणतः सोळा ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. एका दुसऱ्या वकलसाठी अठरा रुपयापर्यंत देखील आपल्याला मोठ्या साईजमध्ये कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर सरासरी लेवल जर बघितलं तर मार्केटमध्ये पंधरा रुपयापर्यंत दर दर जे आहेत ते असलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. त्याचबरोबर हलक्या मालांची आवक देखील आपल्याला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती असलेली पाहायला मिळते. तर बदले माल जे आहे ते साधारणतः सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये चिंगळी कांद्यासाठी साधारणतः सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, हलक्या मालांची देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः सोळा ते सतरा रुपयापर्यंत देखील आपल्याला मोठ्या साईजमध्ये एका दुसऱ्या वक्कलसाठी अठरा रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. मार्केटमध्ये आवक जे आहे ते हलक्या मालांची मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर पाऊस देखील थांबलेला आपल्याला आहे. त्याचबरोबर दर हे आपल्याला साधारणतः एक दोन रुपयांनी कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, हलक्या मालांची आवक जास्त पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालांसाठी मार्केटमध्ये थोडीशी वाढ झालेली पाहायला मिळते. स्वीटकॉर्न मकाच्या कणसाची आवक पाहू शकता या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते साधारणतः बारा रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. पपईची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. तर आवक जे आहे ते मार्केटमध्ये आज वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. पेरूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तसेच व्ही एन आर पेरूसाठी साधारणतः चाळीस ते बेचाळीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कलिंगडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडीसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ ते नऊ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक जास्त आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला कलिंगडीच्या दरावरती पाहायला मिळते.
मोसंबीची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे येते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः बारा ते पंधरा रुपयापासून देखील मोसंबीचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते सा साधारणतः सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर मोठ्या साईजमध्ये डाळिंबचे दर जे आहे ते मोठ्या प्रमाणात कमी झालेले पाहायला मिळतात. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला डाळिंबच्या दरावरती आज पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. तर चांगले माल जे आहे ते साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर डाळिंबसाठी पाहायला मिळतोय. लिंबांची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर ग्राहकांची वर्दळ जी आहे ते मार्केटमध्ये कमी झाल्याचा परिणाम आपल्याला लिंबांच्या दरावरती आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर यंदाच्या वर्षी आपल्याला पावसाचा देखील फटका लिंबांच्या दरावरती आज बऱ्याच दिवसापासून पाहायला मिळतोय. बीन्सची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पंचेचाळीस रुपयापासून देखील बीन्सचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला बरेच दिवसापासून स्थिरता पाहायला मिळते. भुईमुग शेंगाची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. शिमला मिरचीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे आहे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. काकडीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलके माल जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चायना तसेच पांढऱ्या काकडीसाठी देखील आपल्याला दर एकच असलेले पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते ऐंशी ते नव्वद रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
भेंडीची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते साधारणतः तीस रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर ते एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः ऐंशी रुपयापासून देखील पावट्याचे दर पाहायला मिळतात. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगावड्यासाठी साधारणतः सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस ते बेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः पंचवीस रुपयापासून देखील कारल्याचे दर पाहायला मिळतात. डांगरचे आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरचे दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये थोडीशी हलक्या मालाची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर डांगरसाठी आज पाहायला मिळतोय. कोबीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार दरामध्ये आज थोडीशी घसरण झालेली पाहायला मिळते. चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलके माल जे आहे ते साधारणतः दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. सातारा आल्याची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः दहा रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज थोडीशी घसरण झालेली पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. तर गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपल्याला कमी झाल्यामुळे दर जे आहे ते आज मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते.
हिरवी मिरचीची आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः दहा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः चांगल्या मालासाठी साधारणतः पस्तीस ते छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. अकरा बटाट्यांची गाड्यांची आवक साधारणतः दर आपल्याला अठरा गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला आज आलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर आग्रा बटाट्यांच्या दरामध्ये आपल्याला थोडंसं बदल झालेलं पाहायला मिळते. तर एका दोन रुपयाचा जे या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये बदल झालेलं पाहायला मिळते. तर हलके माल जे ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. तर आवक देखील आज थोडीशी कमी झाल्याचा परिणाम देखील आग्रा बटाट्यांच्या दरावरती पाहायला होते. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर मार्केटमध्ये देखील थोडीशी आज ग्राहकांची वर्दळ पाहायला मिळते. त्याची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत सुक्या झेंडूसाठी दर पाहायला होते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला भिजलेल्या झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर लाल तसेच पिवळ्या झेंडूचे दरही आपल्याला साधारणतः पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सुक्या शेवंतीसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला होतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, भिजलेल्या शेवंतीचे देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते तीस ते चाळीस रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पन्नास रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते साधारणतः दहा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. कलर गुलाबची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. लाल डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते.
जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः दहा रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. सनफ्लावरची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः चाळीस रुपयापासून देखील आपल्याला सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. जिप्सफलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्सफलासाठी साधारणतः शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते पन्नास रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.